नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत वर्तुळ. वर्तुळाचे काय, वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि वर्तुळाचा परिघ. आज आपण हे दोन टॉपिक पाहणार आहोत, वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि वर्तुळाचा परिघ. सूत्र काय, वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर स्क्वेअर आणि वर्तुळाचा परिघ 2 पाय आर. आर म्हणजे काय होते? आर म्हणजे होते त्रिज्या. ही त्रिज्या कोणती असते? त्रिज्या ही असते, ही त्रिज्या असते वर्तुळाच्या, ही त्रिज्या असते. आणि व्यास कोणता असतो? व्यास असतो 2R, म्हणजे ही अर्धी त्रिज्या, ही दुसरी त्रिज्या, असे 2R म्हणजे या टोकून ते इथपर्यंत हे जे ते व्यास असतो. तर आता आपण आता गणित पाहूया. काय म्हणतात गणितात? एका वर्तुळाची त्रिज्या 7 सेंटीमीटर आहे आणि त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ, परिमिती आणि व्यास काढा. सूत्र काय? वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय? पाय आर वर्ग, बरोबर. पायची किंमत काय असते? पायची किंमत असते 22/7, म्हणजे 22/7 असते. तर इथं काय, वर्तुळाची त्रिज्या काढायची. त्रिज्या किती आहे? 7 सेंटीमीटर आहे. क्षेत्रफळ काढायचं आहे, घ्या मग 22/7 गुणिला आरचा वर्ग, 7चा वर्ग काय होते? 22/7 गुणिला 7 गुणिला 7. हे सोडवा गणित. 7 1 7 आणि 7 कटला, काय होते? 7 दुने 14 4, हातचाला 1, 7 दुने 14 आणि 1 15. तर काय ते याचं क्षेत्रफळ किती आहे? वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ हे येईल किती? वर्तुळाचे क्षेत्रफळ हे 54 सेंटीमीटर स्क्वेअर येईल. नंतर काय विचारलं? परिमिती. परिमिती म्हणजे काय? 2 पाय आर. परिमिती म्हणजे 2 पाय आर. काय होईल? 2 गुणिला 22/7 7 किती? 7 7 ने कटले, 22 दोन्ही 44. परिमिती किती? परिमिती 44 येईल. आता मित्रांनो व्यास विचारला. व्यास म्हणजे काय? व्यास म्हणजे होते 2 आर. आर किती आहे? 7. 2 गुणिला 7 म्हणजे किती येईल? 2 गुणिला 7 किती येईल? ते येईल 14. व्यास किती येईल? 14 सेंटीमीटर.
एका वर्तुळाच्या त्रिज्येत 3 पट वाढ केली तर त्याची परिमिती त्या पूर्वीच्या परिमितीपेक्षा किती टक्के जास्त राहील म्हणताय. तर मित्रांनो, तर काय विचारलं आहे, ते विचारलं परिमितीवर आहे. परिमिती सूत्र काय, 2 पाय आर आहे, बरोबर. परिमितीचं सूत्र आहे. आपल्याला काय सोडायचं आहे, आपल्याला करायचं आहे 3 पटीने वाढ. समजा एक असा आकडा अज्युम करा, त्या पायच्या किंमत काय 22/7. आपण त्या पकडायची जी त्या 7ने भाग गेला पाहिजे, 7ने भाग गेला पाहिजे. आपण 7 पकडून टाकू. एका वर्तुळाची त्रिज्या किती 7 होती, 3 पट वाढली, ती किती झाली 7 त्रिक 21 झाली, झाली 7 त्रिक 21 झाली. तर पूर्वीच्या परिमितीपेक्षा किती टक्क्याने वाढेल, किती टक्क्याने वाढेल हे, किती टक्क्याने वाढेल? तर मित्रांनो आता बघा, जास्त याच्यापेक्षा 14 जास्त आहे, 7 14 किती होईल, किती टक्के होईल, होईल 200%, 200 टक्क्यांनी वाढेल. आता आपण असं बघूया किती टक्क्यांनी वाढेल. तर फॉर्म्युल्याने बघू आपण. फॉर्म्युला काय, पाय आर, बरोबर, पाय आर. पहिली किती की आपण 7 घेऊ, 2 गुणिला 22 7 किती आपण 3 पट जास्त, 3 पट आहे म्हणजे 3 वाढ आहे, पट वाढ गेली, पटीने वाढली. किती किती होईल, 7 त्रिक 21, 2 गुणिला 22 7 21. आता इथे किती वाढेल, हे कटलं, ते किती वाढले, 14 वाढले. 14 700 किती टक्क्यांनी वाढले, 200 टक्क्यांनी वाढले. जर एखाद्या वर्तुळाच्या त्रिज्येत 50% वाढ केली तर त्याच्या क्षेत्रफळ किती वाढेल? एखादी टक्क्या, आता टक्क्यामध्ये विचारला किती टक्के होईल, किती वाढ होईल, किती टक्क्याने वाढ होईल. तर मित्रांनो त्रिज्या 10 पकडू आपण, बरोबर. आणि किती टक्क्याने वाढली, 15 टक्क्याने वाढली, 15 टक्क्यांनी वाढली, 50 टक्क्यांनी वाढली, तर किती होईल, 10चे 15 होईल, बरोबर. आता त्याचा वर्ग काय, 10चा वर्ग 100, 15चा वर्ग 225, कितीने वाढली, 125, 125 का टक्क्यांनी वाढली, 25 टक्क्यांनी वाढली. मतलब मित्रांनो 125%. इथं काही फॉर्म्युलाची गरज नाही, हा असे गणिते लवकरात लवकर होतात. चला समोरचं पाहू. जर एखाद्या वर्तुळाच्या व्यासात 40% वाढ केली तर त्या क्षेत्रफळात किती टक्क्यांनी वाढ होईल? तर इथं काय होईल? व्यास 40% वाढवला तर त्रिज्या पण 40% वाढेल. आपण त्रिज्या पकडू, 10 पकडू. त्रिज्या किती वाढली? त्रिज्या किती वाढेल? 40% म्हणजे 14, 10चे 14, 40% जास्त म्हणजे त्याचा वर्ग करा. 10चा वर्ग 100, 14चा 96, 14चा 96, किती वाढले? 96 वाढले. तर काय येईल? 96%. समोरचं पाहू. जर एखाद्या वर्तुळाच्या व्यासात 50% वाढ केली, गणित झालं वाटते बहुतेक, डबल झालं गणित वाटतं, डबल झालं गणित. तरी पाहून घेऊ. व्यासामध्ये वाढ केली 50, तर त्रिज्येत किती वाढेल? जुनी त्रिज्या 10 होती, ते 50% वाढवली म्हणजे किती झाली? 15 झाली. ती 10चे 100, 15चे 225, किती वाढले? वाढले 125. तर काय होईल? कितीने वाढ होईल? 125ने वाढ होईल, टक्क्याने वाढ होईल. समोर तो एका चाकाचे अर्धव्यास किती आहे? 14 सेंटीमीटर आणि 44 किलोमीटर अंतर त्याला कापायचे आहे. तर कापायचे आहे की चक्कर मारा. एका चाकाचे अर्धव्यास, अर्धव्यास म्हणजे काय होते? त्रिज्या होते. किती आहे? 14 सेंटीमीटर आहे आणि 44 किलोमीटर अंतर कापायला किती चक्कर मारावे लागेल? मित्रांनो ते लक्ष द्या, इकडे पहा, हे काय कशात दिलं आहे? सेंटीमीटरमध्ये आणि हे किलोमीटरमध्ये. पहिले काय काढायला लागेल आपल्याला? काय काढायला लागेल? पहिले वर्तुळाचे परीघ काढायला लागेल. वर्तुळाचा परीघ कसा आहे? 2 पाय आर, पाय आर म्हणजे किती होईल? 2 22 7 14, 7 1 7, 7 2 14, 7 1 7, 7 2 14, हे किती? 22 2 44 2 88, हे किती होईल? 88 का होईल? वर्तुळाचा परीघ. वर्तुळाचा परीघ किती झाला? 88 झाला.
वर्तुळाचा परिघ किती आहे? 88 सेंटीमीटर आहे, सेंटीमीटर. तर त्याच अंतर किती आहे? तर 44 किलोमीटर. 44 किलोमीटरचं मीटर करायला किती लागेल? 1000 निघून लागेल, बरोबर. त्यातला मीटरला सेंटीमीटर निघण्यासाठी किती गुणावं लागेल? 100 निघून लागेल. 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर, 100 निघून. आता अंतर किती झालं? हे अंतर निघला. वर्तुळाचा परिघ किती आहे? 88. 88 करा. 44 एक 44, 44 दुने 88 किती? 50. 50 गुणिला 100 किती होईल? 50 50 गुणिला किती होईल? ते 50 गुणिला 1000 म्हणजे किती? 50,000, बरोबर. तर काय येईल? चक्कर मारावं लागेल, 50,000 चक्कर मारावे लागेल. एका वर्तुळाची त्रिज्या काय असेल? त्याचे क्षेत्रफळ 5 मीटर आणि 12 मीटर त्रिज्या असलेल्या दोन वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या बरोबर आहे. काय म्हणता इथं? वर्तुळाची त्रिज्या किती आहे? वर्तुळाची त्रिज्या आहे त्या 5 सेंटीमीटर आहे, 5 मीटर आहे, त्याची 12 मीटर आहे. यांचं जर क्षेत्रफळ तर क्षेत्रफळ जे होईल ते नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ होईल. समजा हा 5 मीटरवाला आहे आणि हा 12 मीटरवाला, या दोघांचं क्षेत्रफळ ॲड केलं, नवीन मिळणारा जो वर्तुळ आहे तर हे क्षेत्रफळ होईल, त्याची त्रिज्या किती होईल? मित्रांनो अशा वेळेस काय करायला लागेल? करा, ह्या 5चा वर्ग करा, किती होईल? 25, बरोबर. 6 12चा वर्ग 144, दोघांची ॲडिशन करा, किती होईल? 169. हा 169 कशाचा वर्ग आहे? 169चा वर्ग आहे. हा आहे 13चा वर्ग. काय येईल? नवीन त्रिज्या किती येईल? नवीन त्रिज्या ही 13 येईल, 13 सेंटीमीटर. पुन्हा एक बार सांगू मित्रांनो, हे सांगतो बा. एक वर्तुळ कितीचा आहे? 5 मीटरचा आहे, बरोबर. दुसरा वर्तुळ कितीचा आहे? 12 मीटरचा आहे. या दोघांचं क्षेत्रफळ काढलं तर नवीन वर्तुळ मिळेल. मग काय करायला लागेल आपल्याला? वर्तुळाचे क्षेत्रफळ मिळेल, बरोबर. तर काय करायला लागेल? याचा वर्ग करा, याचा वर्ग करा, बरोबर. हा हे होईल. मग काय होईल? 5चा वर्ग 25, 12चा वर्ग हे 44, हे त्रिज्या आहे ना, त्रिज्या आहे, त्रिज्या आहे आणि एक्स ही त्रिज्याच आहे, बरोबर. तर काय एक्सचा वर्ग होईल. दोघांची किती होईल? 169. 169 म्हणजे एक्सचा वर्ग म्हणजे त्रिज्या, एक्स म्हणजे किती येईल? ते 13 येईल.
समजलं मित्रांनो? हे ते 13, 13 काय ते मीटर. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो, आजचं मित्रांनो लेक्चर इथंच संपलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. धन्यवाद.